अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचा झालं का? शरदचंद्र पवार.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. नीम का पत्ता.
महाराष्ट्रातील सगळ्यात एकदम फालतू आमदार आहे. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येतोय असं नरेटिव्ह सेट करून चवदार तळ्यावरती आंदोलन करताना महामानव डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्यांनी फाडला. आता माफी मागत असेल तर Maharashtra ची पुरोगामी जनता या भडव्या जितेंद्र आव्हाडला माफ करणार नाही. जितेंद्र आव्हाडला संविधान, भारताचा कायदा एवढाच जर मान्य असेल तर पॉलिगामी, एका व्यक्तीने चार विवाह करू नयेत, जे शरियानुसार विवाह करतात भारताच्या संविधानानुसार त्याला मान्यता नाही. त्या समाजाबद्दल बोलण्याची हिंमत या भडव्या जितेंद्र आव्हाडमध्ये नाही. Maharashtra चं सरकार, केंद्राचं सरकार कुठल्याही प्रकारचा अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या कुठल्याही श्लोकाचा समावेश करत नसताना नरेटिव्ह सेट करून तुतारीवादी राष्ट्रवादी संपत चालली असल्यामुळे शरदचंद्र पवारच्या नजरेत हिरो होण्यासाठी गलिच्छ कृत्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला नांदेडमध्ये पाय ठेवलं तर भारतीय जनता पार्टी, माझे दलित बांधव, संविधानाला मानणारे कार्यकर्ते त्याला जोड्याने मारतील आणि नांदेडमधून पळवून लावतील.
पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल मनुस्मृती दहन आंदोलनामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. त्याच्या निषेधात आज भारतीय जनता पक्ष नांदेड महानगरतर्फे जितेंद्र आव्हाडला जोड मारून आंदोलन करण्यात आला. जितेंद्र आव्हाडाचं हे कालचं कृत्य म्हणजे नुसतं दलित समाजात नसून भारताच्या पूर्ण एकशे चाळीस कोटी जनतेच्या मन दुखावलेलं आहे. त्याच्यामुळं हा तीव्र आंदोलन आम्ही केलेलं आहे. आमची मागणी आहे की त्यांना अट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. अटक नाही झाल्यास हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल. उद्या अनुसूचित जमाती मोर्चातर्फे आमच्या ना सिडको येथे रमाई चौकामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. जर अटक नाही झाली तर त्यांना गावबंदी, शहरबंदी करून जितेंद्र आव्हाडाला Maharashtra मध्ये कुठेही फिरू देणार नाही, हे आमचं भारतीय जनता पक्षाचं ठरलेलं आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे ही आमची प्रशासनाला मागणी आहे.